मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाही आहे. भरपूर अशी कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, R T E admission दोन हजार चोवीस पंचवीससाठी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ काही अपलोड करण्यात आलेले आहेत मित्रांनो, आणि येणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जाणार आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा हेतू, काल मी लाईव्ह आलो होतो मित्रांनो आपल्या चॅनलवरती. लाईव्ह आल्याच्या नंतर भरपूर जणांच्या कमेंट आल्या होत्या की R T E ॲडमिशनसाठी बालकाचं वय किती असलं पाहिजे, याच्यावरती भरपूर कमेंट आल्या होत्या आणि त्यामध्ये मी सांगितलं होतं की तुम्हाला येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये R T E admission दोन हजार चोवीस पंचवीससाठी बालकाचं वय हे किती असलं पाहिजे याच्या रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे असं सांगितलं होतं आणि आता तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो, R T E ॲडमिशनसाठी बालकाचं वय नर्सरीसाठी किती असलं पाहिजे, ज्युनियर के जीसाठी किती असलं पाहिजे, सिनियर के जीसाठी किती असलं पाहिजे आणि फर्स्ट स्टँडर्डसाठी बालकाचं वय हे किती असलं पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये R T E admission चालू झाल्याच्या नंतर आर टी ईसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन कसा करायचा ते पण मोबाईलवरून. मित्रांनो, गेल्या वर्षी मी मोबाईलवरून ऑनलाईन ॲप्लिकेशन केला होता, दोन विद्यार्थ्यांचे नंबर हे लागले होते पुणे सिटीमध्ये मित्रांनो. तर ते ऑनलाईन ॲप्लिकेशन मोबाईलवरून कसा फिल करायचा याची सुद्धा प्रोसेस येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. मित्रांनो, स्पेसिफिक तुमच्या बालकाची डेट ऑफ बर्थ किती असायला पाहिजे नर्सरी ॲडमिशनसाठी, ज्युनियर के जीसाठी मित्रांनो तुमच्या बालकाची डेट ऑफ बर्थ किती असायला पाहिजे, सिनियर के जीसाठी तुमच्या बालकाची डेट ऑफ बर्थ किती असायला पाहिजे आणि फर्स्ट स्टँडर्डसाठी तुमच्या बालकाची डेट ऑफ बर्थ किती असायला पाहिजे, एवढ्या डीपमध्ये मित्रांनो हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण मित्रांनो आर टी रिलेटेड भरपूर व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, प्ले ग्रुप नर्सरीसाठी तुम्ही पाहू शकताय एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस हे काय आहे, तर तुमच्या मुलाचा जन्म, तुमच्या बालकाचा जन्म एक जुलै दोन हजार वीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसच्या आत झाला असेल तर तुमचा बालक हा प्ले ग्रुप नर्सरीसाठी एलिजिबल आहे. किमान वयोमर्यादा मित्रांनो, कमीत कमी वयोमर्यादा तीन वर्षे आहे आणि जास्तीत जास्त कमाल वय चार वर्ष पाच महिने तीस दिवस असं आहे.
तर हे प्ले ग्रुप नर्सरीसाठी आहे मित्रांनो. आता आपण ज्युनियर के जीसाठी पाहूयात. मित्रांनो, ज्युनियर के जीसाठी तुम्ही पाहू शकता एक जुलै दोन हजार एकोणीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार वीसच्या आत तुमच्या बालकाचा जन्म झाला असेल तर तुमचा बालक हा ज्युनियर के जीसाठी इलिजिबल आहे. कमीत कमी वय चार वर्ष आहे मित्रांनो आणि जास्तीत जास्त पाच वर्ष पाच महिने तीस दिवस हे आहे. तर मित्रांनो, ज्युनियर के जीसाठी एक जुलै दोन हजार एकोणीसच्या नंतर आणि एकतीस डिसेंबर दोन हजार वीसच्या आत तुमच्या बालकाचा जन्म झाला असेल तर तुमचा बालक हा ज्युनियर के जीसाठी इलिजिबल आहे. तर याची वयोमर्यादा कमीत कमी चार वर्ष आहे आणि जास्तीत जास्त पाच वर्ष पाच महिने तीस दिवस आहे. तर आता ज्युनियर के जी आपण पाहिलेला आहे, आता सिनियर के जी पाहूया. तर मित्रांनो, सिनियर के जीसाठी तुम्ही वयोमर्यादा पाहू शकता एक जुलै दोन हजार अठराच्या नंतर आणि एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या आत तुमच्या बालकाचा जन्म झाला असेल तर तुमचा बालक हा सिनियर के जीसाठी इलिजिबल आहे. याची वयोमर्यादा मित्रांनो कमीत कमी वय पाच वर्ष असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त सहा वर्ष पाच महिने तीस दिवस हे असलं पाहिजे. हे सहा वर्ष पाच महिने तीस दिवसाच्या आत आणि पाच वर्षाच्या वरती तुमच्या बालकाचं वय असेल तर तुमचा बालक हा सिनियर के जीसाठी इलिजिबल आहे. आता फर्स्ट स्टँडर्ड पहिलीसाठी आपण पाहूयात. तर पहिलीसाठी मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय तुमच्या बालकाचा जन्म एक जुलै दोन हजार सतराच्या वरती आणि एकतीस डिसेंबर दोन हजार अठराच्या आत तुमच्या बालकाचा जन्म झाला असेल तर तुमचा बालक हा इयत्ता पहिलीसाठी इलिजिबल आहे. त्याच्यासाठी वयोमर्यादा कमीत कमी सहा वर्ष आहे आणि जास्तीत जास्त सात वर्ष पाच महिने तीस दिवस हे आहे. जर तुमच्या मुलाचं वय मित्रांनो सात वर्ष सात महिने झालं तर तुमचा मुलगा हा तुमचा बालक हा पहिलीसाठी इलिजिबल नाही. तर त्यासाठी मित्रांनो सात वर्ष पाच महिने तीस दिवसाच्या आतच तुमचा मुलगा असला पाहिजे, तेव्हा तुमच्या मुलाला पहिलीसाठी ऍडमिशन हे मिळू शकतं. तर मित्रांनो हे आपण पाहिलेलो आहोत की नर्सरी प्ले ग्रुप नर्सरीसाठी तुमच्या बालकाचं वय किती असलं पाहिजे, ज्युनियर के जीसाठी किती असलं पाहिजे, सिनियर के जीसाठी किती असलं पाहिजे आणि इयत्ता पहिली फर्स्ट स्टँडर्डसाठी किती असलं पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल पाहिलेले आहे. मित्रांनो येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून भरपूर व्हिडिओ येणार आहे आर टी रिलेटेड, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थोडंसं पुढे पाहूयात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, तुमच्या बालकाचा जन्म आता तुम्ही पाहू शकता नर्सरी आणि पहिली, नर्सरीपासून ते पहिलीपर्यंत हे ऍडमिशन होतं मित्रांनो. त्यासाठी वयोमर्यादा तुमच्या बालकाचं डेट ऑफ बर्थ काय असली पाहिजे, तर तुम्ही पाहू शकता एक जुलै दोन हजार सतराच्या नंतर आणि एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसच्या आत जे पण बालक जन्मलेले आहेत मित्रांनो, त्या बालकांचं वयानुसार मित्रांनो nursery, junior K G, senior K G आणि फर्स्ट स्टँडर्डसाठी हे इलिजिबल आहेत. जे बालक एक जुलै दोन हजार सतरा पासून एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसच्या आत जन्मले आहेत ते सर्व बालक आर टी ई फॉर्म भरण्यासाठी एलिजिबल आहेत. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. भरपूर कमेंट येत आहेत की बालकाचं वय काय असलं पाहिजे, आर टी ई ॲडमिशनसाठी एज क्रायटेरिया काय आहे. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट हा लास्टचाच आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकताय एक जुलै सतराच्या नंतर आणि एकतीस डिसेंबरच्या आत जे बालक जन्मले आहेत ते सर्व बालक आर टी ई ॲडमिशनसाठी एलिजिबल आहेत. तर ही एक महत्त्वाची अशी अपडेट मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.